आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. लाल बावटे की, लाल झेंडे की. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
झेंडे किधर गए? झेंडे. खाली काय?
आशा वर्करचे पासष्ट वर्ष वयोमर्यादा झालीच पाहिजे. आशा वर्करची पासष्ट वर्ष वयोमर्यादा, त्यांना पासष्ट वर्ष वयोमर्यादा होईपर्यंत सेवानिवृत्त करू नये, करू नये, करू नये. त्यांना पासष्ट वर्ष वयोमर्यादा होईपर्यंत सेवानिवृत्त करू नये, असा जी आर देण्यात येतोय आम्ही. आयटक जिंदाबाद, एकजुटीचा विजय असो. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. लाल बावट्याचा, लाल झेंड्याचा, लाल बावट्याचा, लाल झेंड्याचा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं. आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. आशा सेवानिवृत्ती वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. हे मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. आयटक, आयटक.
लोक दिसली पाहिजे त्यांना.
जिंदाबाद आय
जिंदाबाद.
राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये आशा कर्मचारी म्हणून दोन हजार पाच पासून सुरुवात झाली. त्यानंतर ज्या पद्धतीने शंभर रुपये महिन्यावर काम करायला सुरुवात आशाताईंनी केली, आता दोन पैसे त्यांना मिळायला लागले. मात्र राज्य सरकारने, आयुक्त साहेबांनी जे पत्र काढले, ज्या आशाताईचं वय साठ वर्ष झाले त्यांना सेवानिवृत्त आम्ही करत आहोत. कोणत्याच प्रकारचं त्यांना मोबदला देत नाही आहे. आणि आमची मागणी आहे की संपूर्ण आशाताईंना ज्या पद्धतीने अंगणवाडीच्या मदतनीसांना पासष्ट वर्षापर्यंत काम करता येतं, त्याचप्रमाणे अंशकालीन स्त्री परिचारांना पासष्ट वर्षापर्यंत काम करता येतं, अधिकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचा फिटनेस सर्टिफिकेट घेऊन त्यांना साठ, बासष्ट, पासष्टपर्यंत काम करता येतं, तर आमच्या आशाताईंना पासष्ट वर्ष मर्यादा का नको, हा खरा प्रश्न आम्ही शासनाला विचारतोय. त्यांना दोन पैसे आत्ता मिळत आहेत, तर त्यांना पासष्ट वर्ष वयोमर्यादा इतरांप्रमाणे करावी, ही आमच्या आग्रहाची मागणी आहे. आणि त्यांना कोणताही मोबदला न देता तुम्ही घरी पाठवतायत. आमची मागणी आहे की सेवानिवृत्त होणाऱ्या आशाताईंना अंगणवाडीच्या प्रमाणे एक रकमी त्यांना पाच लाख रुपये कमीत कमी द्या, म्हातारपणाची पेन्शनचा निर्णय घ्या, तोपर्यंत त्यांना कामावरून कमी करू नये, ही आग्रहाची मागणी आम्ही करत आहोत. आशा गटप्रवर्तकांना सेवानिवृत्तीचं वय पासष्ट वर्ष करावं, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारने सांगितलं होतं की दीपावलीची भाऊबीज भेट आम्ही तुम्हाला देऊ, ती अद्याप दिलेली नाही, ती त्यांनी दिली पाहिजे. आणि कोणत्याही स्वरूपामध्ये आशाताईंना कामावरून कमी करता कामा नये. जोपर्यंत निर्णय होत नाही की सेवानिवृत्त झाल्यावरती काय देणार आहोत, आणि जर इतर कर्मचाऱ्यांना पासष्ट वय मर्यादा आहे तर त्या तोपर्यंत त्यांना काम करू द्यावं, त्यांचा अनुभवाचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून राज्य सरकारने त्वरित निर्णय घेऊन आपल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांचं सेवानिवृत्तीचं वय पासष्ट करा, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शने करत आहोत. जर सरकारने दखल घेतली नाही, संपूर्ण राज्यातील सर्व आशा गटप्रवर्तक मुंबईला जाऊन मोठं आंदोलन करू, हा इशारा आयटकच्या वतीने आज देत आहोत. पासष्ट वर्ष झालीच पाहिजे, सेवानिवृत्तीचं वय मर्यादा पासष्ट झालीच पाहिजे. आशा एक दुसरीचा, आशा एक दुसरीचा.